नमस्कार मंडळी, Dikshas kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मसाला paneer. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर इथं दोनशे ग्राम मी paneer घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा चटणी टाकून त्याला असं मिक्स करून घेणार आहे. आता सोबतच इथं कढईमध्ये मी तेल टाकून त्याच्यामध्ये paneer हे फ्राय करण्यासाठी टाकलेले आहे. तर paneer इथं आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. paneer फ्राय केल्यामुळं काय होते, भाजीलाही खूप छान टेस्ट लागते आणि paneer खाताना खूप स्वादिष्ट असे लागतात. त्यामुळं कधीही भाजी करताना paneer असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे paneer एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेणार आहे आणि त्याच तेलामध्ये आता मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फुलले की इथं तेजपत्ता टाकून द्यायचा आहे आणि इथं खड्या मसाल्यांमध्ये दालचिनी, लवंगा, मिरे आणि विलायची हे इथं मी टाकलेलं आहे. सोबतच इथं मीडियम साईजचे चार ते पाच मी उभ्या आकारामध्ये कांदे चिरले होते ते पण इथं टाकणार आहे आणि त्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी हे परतून घेणार आहे. त्याच्यासोबत इथं नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा इथं मी टाकून याला छान असं परतून घेणार आहे. आता हे छान परतत आहे. याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि त्यालाही छान कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सर्व वाटण आपल्याला थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा कट केलेला आणि सोबत दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून याला छान फ्राय करून घेत आहे.
इथं.
सोबतच दोन टमाटर बारीक चिरलेले या तेलामध्ये टाकून आपल्याला नरम होईपर्यंत हे छान परतून घ्यायचे आहेत. आता इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि इथं एक चमचा मी paneer tikka मसाला आणि एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ टाकून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण याच्यामध्ये मसाले या दह्यामध्ये एकजीव झाले पाहिजे. याच्याने खूप छान हॉटेलसारखी चव येते. तर इथं आपली टमाटे हे टाकलेले छान कढईमध्ये नरम होत आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर आता मिक्सरमध्ये काढलेल्या आपल्याला कांद्याची ग्रेव्ही याच्यामध्ये आपल्याला टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी केली तर तुमची भाजी खूप छान चवदार लागते. तर सोबतच इथं मी अर्धा चमचा चटणी टाकून घेणार आहे आणि त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं कमी गॅसवर
हे वाटीमध्ये दह्यामधले जे मसाले होते ते पूर्ण इथं मी टाकून याला छान एकजीव असं करून याला हलवून घेणार आहे. हे असं केल्यामुळे पूर्ण हॉटेलसारखी चव लागते. आता या ग्रेव्हीमध्ये मी आपले तळलेले paneer टाकून ह्यालाही छान एकजीव करणार आहे आणि रशासाठी याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जसं घट्ट पातळ आवडत असेल त्या पद्धतीचा इथं ग्रेव्ही तुम्ही बनवून घ्यायची आहे. तर मी इथं साधारणतः घट्टच अशी ग्रेव्ही तयार केलेली आहे. इथं आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे. त्याच्यावर मी थोडीशी कस्तुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. आणि हे इथं मसाला paneer मी एका बाउलमध्ये सर्व करत आहे.
तर.
तर कशी वाटली मग तुम्हाला माझी मसाला paneer ची रेसिपी? आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद.